हा लहान दरवाजा, एक मोठा दरवाजा आपला महादरवाजा, त्याला महादरवाजा बोलतात. आणि त्याचाच हा छोटा म्हणजे लहाना, लहानाचा अपभ्रंश नाना झाला.
नाना.
पेशवाईत असं झालं की नाना फडणवीसांनी ह्याचं बांधकाम केलं 1796 साली. तर त्यावेळेला नाना फडणवीसांनी दरवाजाचं पुनर्बांधणी केली, त्याच्यामुळे ते पण एक पडलं की नाना दरवाजा, नाना फडणवीसांनी हे केलं. तर हा अशा प्रकारे एक नाणे दरवाजा. दादांनी मगाशीच तसंच सांगितलं तसं हा महाराजांनी हा कडा असाच ठेवलाय आणि हा इथे बुरुज बांधला. जर आपण बाहेरून आलो तर आपल्याला पटकन कळालं नाही की दरवाजा कुठे आहे किंवा बुरुज कुठे आहे, लक्षात नाही आलं. तर आपले जे इथले मावळे असायचे हे बघू शकायचे की तिकडून. आणि जो पहिला मार्ग होता हा रायगडवाडीतला होता, खालून रायगडवाडी आहे आणि डायरेक्ट रायगडवाडीतून डायरेक्ट नाणे दरवाजाच्या इथून आपण वरती येतो. तो पहिला मार्गच नव्हता. ती पूर्ण आता तुम्ही नाचणटेप्याच्या गुहेत गेलात का माहिती नाही, वाघबीळ बोलतात त्याला, ते सगळं जॉईंट होतं. ते वाटेने जायचे इथूनच. दादाने सांगितलं तसं.
या साईडनं सोडा, या साईडनं तुम्ही.
जय शिवराय.
जय शिवराय.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय हो.
छत्रपती श्री संभाजी महाराजांचा नमो पार्वती हर हर
जय हो. महादेव.
हर हर
महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
तर मित्रांनो, भाव बघू शकता, एकदम माहोल एकदम पावसाळ्यासारखं झालेलं आहे बघा. एक नंबर मग. हे आपला झेंडा, पहिली निशाणी. आणि हो हो, वाव, व्ह्यू बघा यो. याला बोलताय व्ह्यू भाई. नशीब नशीब लागतं याला असा व्ह्यू भेटायला.
काय ठेवशील आता? पाचची मॅगी 50ला.
चला या लवकर, प्रसाद प्रसाद. श्री Shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. नमः पार्वतीपते, हर हर
महादेव.
जय शिवराय. आज आपण ज्या पवित्र भूमीत आलोय तो श्रीमद Raigad, जी आज भारतात 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्या 12 ज्योतिर्लिंगाचं ज्याने रक्षण केलं ते हे 13वं ज्योतिर्लिंग आहे.
आणि त्याच्या संरक्षणासाठी मेन जो मदार बोलतो आपण, म्हणजे आपण बोलतो ना आता मॅच चालू आहे, तर मॅचची जी मदार असते ती कर्णधारावर डिपेंड असते. म्हणजे त्यावेळेला सचिन तेंडुलकर किंवा राहुल द्रविड ही जी मंडळी होती ही मेन मदार होती. ते आउट झाले की विषय संपला. तसा Raigad चा आहे. Raigad हा कोंझरपासून सुरुवात होतो, म्हणजे खूप खाली, म्हणजे तेव्हा बरेच जण झोपलेही असतील. कोंझरवरून आपण पाचाडला आलो, पाचाडवरून मग वरती आलो. म्हणजे ही आता आपली तिसरी स्टेप आहे. आपण पहिला खाली चित्ता दरवाजा होता जिथे खूप लढा बुरुज आहे, ज्या साईडने आपण गेलो ना कदाचित आपण उतरू. आणि दुसऱ्या साईडला आलो आपण नाणे दरवाजा, तो दुसरा, आणि ही तिसरी साईड. तर ही मेन जागा जी मदार. हा 2 मिनिटं.
नाही नाही,
हो हो.
नाही नाही, इथं मी बोलत होतो का इथं
नाही, जागा चांगली बसू शकता. पाणी आलं बाई.
जय जय राम.
आवरा पाया.
हम्म.
बेगिन माझ्या टाकत घाला.
Raigad येथील महादरवाजा, ही पाहू शकता तुम्ही महादरवाजाची रचना.
प्रमुख. दे.
वादविवाद होतील. Shivaji maharaj की जय.
मित्रांनो, इथे बघू शकता तोफा आहेत.
मध्यस्थी जर आलं ना सैनिक, हे बघ, आया आणल्या आया पण तोफान अंश आता आपण पहिले गेलतो बघ, ते माणसाने आपल्याला हाकलला त्यांच्या डायरेक्ट तोफेला मारा तयार होते.
हा. ही मदार काय?
मजार मोर्चा तो इथं तोफान ही तटबंदी
आणि ही पण काही कारणास्तव प्रवेश बंद आहे.
पूर्ण पार हा.
नंतर इकडे पण काही तोफा आहेत. या तोफेचा मारा सरळ खाली व्हायचा.
पलापली पलापली.
धमक धमक धमक.
इलेक्ट्रिक पावडर असा आहे. टेस्ट टेस्ट नसेल पण एनर्जी आहे ना भाई. सगळा खपवते का तो?
पाणी तर होते, पाणी तर विचार लागला देखते हैं.
मिक्स करत देखते हैं अभी क्या होता है.
बाटली सोडा, गोटी फोडा, बाटली सोडा. आई तिला की माझ्या टाक आई.
आई. तर मित्रांनो, बघू शकता हत्ती तलाव.
ही हत्याराने
तर पाणी पण थोडं कमी आहे, जरा उन्हाचा सीझन चालू आहे.
ही जी वॉल आहे ती ब्लास्टिंग केली जायची आणि हा पाणी पुरवठा
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत
गुफा येते म्हणजे
हनुमान तलाव.
एकूण गडावर
हे बघा. हनुमान तलाव.
7 मूर्ती आहेत.
इथे येतो हत्ती तलाव आहे आणि इथे येतो हनुमान तलाव.
पाहू शकता. आणि इथे पण काही
चल तर तुम्हाला दाखवतो आता हनुमान तलाव मध्ये पाणी आहे का आपण.
आणि त्या पाण्याच्या टाकीला हनुमान टाकी असं नाव दिलेलं आहे.
हे भाई, हे बघ रे.
अरे बोल बजरंग
बोले की जय.
हे बघा, पाणी एकदम पिण्यायोग्य नाही आहे, तेव्हा खराब पाणी आहे.
शिरा मी शिरा तू शिरा तो बघ शिरा भरते बघ.
शिरा नाही तो.
बेडकाची रंग बघ ना शिरा.
शिरा नाही.
हे सफेद का तो?
अरे बेडकाची रंग शिरा. बेडकाची साईड को.
तर मित्रांनो, इथं हनुमंताची मूर्ती, ते बघा. जय बजरंगबली, जय श्रीराम. इथं पाण्याचा टाका आहे आपला. ए भाई. तर मित्रांनो, इथं शिरकाई मातेचं मंदिर आहे. हे बघा, हे एकदम मोठं रे. तर मित्रांनो, आता नाश्ता करून मस्त आता निघालेलो आहोत. तर बाजारपेठ आहे, मुख्य बाजारपेठ. आणि तर छत्रपती Shivaji महाराजांचं स्मारक आहे बघा इथं. हे बघा, बघू शकता.
जय शिवराय.
महादेव महादेव, जय श्रीराम. अरे साधा कमाई केला,
हा मग
करायच्या टायमाला कसा केला होता? आज बरंच ना अजून.
हा बोलतो गेल्या वर्षी.
सदर हे सदर
तुझं नाव काय? कांद्यांचा महाराजा भाग.
पहिले इथं होते का? हा, पहिले इथं ना यांच्या आता बघू नाही होते होते.
इकडे किती रे? इकडे इकडे इकडे.
यांच्या सुब्रमण्यमच्या वाढदिवसा दिवशी असते ना, शिवाजीच्या पाहिजे.
एक मिनिट.
या इकडे चला.
एक तिथला एक तिथला
जय शिवराय.
चालेल, कसा आपल्याला.
बाजारपेठ. हा.
थांबूया आपण साईडला.
चला.
हा, हे हार वगैरे आहेत ना आपल्याकडे, एकत्रच जाऊया.
चना भेल, चना भेल.
थोडे आंबा दे दे देंगे.
बघ कसं आणले पार्सल, मिरचा बिरचा सगळं आणले.
सेम ना सेम सेम.
भाषा आहे गे. हल्ला गुल्ला.
आंबा टाकलाच नाही.
आंबा. सावकाश. ए, थांबा ना रे, तो नका ना रे यार, पाणी भिजली.
फोकस करो कॅमेरा.
ए, भिजली ती.
तुझ्या हाताने ठेवतो, तुझ्या हाताने ठेवतो तुला नंतर तुला येईल काम.
आवरामॅन.
नाही या तर मी कापायला सुरुवात करतो इकडे. ए, मला काही करणार तिकडे नंतर.
मी जरा बॅगेला काय पत्ता बी नाही.
ते तुमच्या घरात होतो.
नाही, ये इकडे वडवली वडवली वडवली.
चना भेल, चना भेल, चना भेल.
कोण?
कोण कोण?
पैकी तुझी.
ठेव रामबा, तो बस झाला.
नाही नाही, काय देतो
आता जोर नुसती जोर.
हे पिंट्या. टेस्टी.
तर मित्रांनो, हे बघा, झोपले बस आहे धाराडूर पंढरपूर. भाई, उठाचं नाव पण घेत नाही. हे बघा, इथं मंदिर आहे आणि हे धाराडूर पंढरपूर.
अरे चालेल ना बाबा, चालेल ना. ठाई तत्पर इंदोर.
बाजारपेठ. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत खाली. आता आता गड उतरायला सुरुवात करणार होते बघा. जस्ट फोटो शूट करून निघालेलो आहोत. हे बघा, आपली मंडळी पूर्ण पुढे आहे. हे बघा इकडे. हा, 20 नंबर हा. मरतील साव आंडे बांडे पडतील ते. ठाणे जिल्हा नाही, Raigad जिल्ह्याने.
गडावर पायी जाण्याचा मार्ग नाही.
तर मित्रांनो, आता फायनली आम्ही गड उतरलेलो आहोत आणि मिशन कंप्लीट झालेलं आहे. आणि परत बघा, क्लायमेट परत एकदा चेंज.